हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळी घाईच्या टायमिंगमध्ये झटपट अशा मस्त चटपटीत बटाट्याच्या कचऱ्या बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर मनापासून धन्यवाद. तर इथे ना बटाटे घेतलेले आहेत, नवीन बटाटे आहे, अगदी पातळ साल असते ना त्या बटाट्याची, तो बटाटा घेतलेला आहे. आणि सहज ह्याची साल आहे ना आपण नकाने जरी काढले ना तरी निघते. इथे मी आपली जी दातांची सुरी असते ना त्याने साल आहे ना हे बघा ह्या पद्धतीने ना काढणार आहे, किंवा तुमच्याकडे साल काढायचं असेल तर त्याच्यानेही काढू शकता. माझ्याकडेही आहे पण मी सुरीने ह्या पद्धतीने साल काढणार आहे. तर बघा साल छान अशी काढून झाली. आता बटाटे आपण आहे ना स्वच्छ दोन पाण्याने ना धुवून घेऊया. हे बघा आता बटाटे आपण छान असे धुवून घेतलेत. आता बटाटे आपण त्याच पाण्यामध्ये चिरणार आहे आणि छान असे आहेत ना बटाट्याच्या आपण पातळ अशा कचऱ्या करून घेणार आहे. त्याच पाण्यामध्ये मी टाकणार आहे. आपण नंतर नाही ना पुन्हा छान असे बटाटे चिरल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित धुवून घेऊयात. हे बघा तर अगदी पातळ असे आहेत ना बटाट्याच्या कचऱ्या मी ते केलेल्या आहेत. तर ह्याच पद्धतीने आहेत ना सगळे बटाटे आपल्याला आहेत ना छान असे चिरून घ्यायचे आहेत. शकता. आता आपण फोडणी देऊया. तर गॅसवर कढई ठेवली, कढई गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता 1 ते 1.5 पळी तेल टाकूया. तेल गरम झालं की जिरं टाकायचं. जिरं छान असं फुलू द्यायचं. बघू शकता की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी पण छान तडतडली की त्याच्यामध्ये एक मोठा असा कांदा बारीक चिरून असा घेतलेला आहे, कांदा टाकूयात. आणि छान असं आपल्याला कांदासुद्धा आहे ना एकसारखा हलवत राहून आहे ना छान भाजून घ्यायचा आहे. अगदी सकाळी गडबडीच्या टायमिंगला आहे ना सकाळच्या डब्यासाठी आहे ना ही भाजी तुम्ही बनवू शकता. खूप सुंदर अशी लागते. बघा कांदाही छान भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूयात. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला टाकलेला आहे. आता हे छान मिनिटभर आहे ना मीडियम गॅस ठेवलेला आहे, मिनिटभर छान परतून घेऊयात. आणि ह्याच्यामध्ये छान अशा बटाट्याच्या कचऱ्या आपण स्वच्छ धुवून नितळून घेतलेल्या आहेत, बटाट्याच्या कचऱ्या टाकूयात. हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आणि गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून ना एक 4 ते 5 मिनिटाची वाफ काढून घेणार आहे. बटाट्याच्या काचऱ्या आपण बनवतोय, अजिबात पाण्याचा एक थेंबही वापर न करता बनवणार आहे. हे बघा, 4-5 मिनिटाची वाफ काढून झालेली आहे. आपण झाकण काढूयात आणि पुन्हा छान असं एकजीव करून घेऊयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात. पाहू शकता बटाटे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे अगदी वाफेवरतीच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. तर पुन्हा मी एक 4 मिनिटासाठी आहे ना झाकण ठेवणार आहे. तर पाहू शकता पुन्हा व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया सगळं. आणि ह्याच्यामध्ये आता भरपूर अशी कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळे ना एक आपण जी भाजी बनवणार आहे ना बटाट्याच्या काचऱ्या, त्याला एक वेगळा फ्लेवर येतो आणि वेगळी चव येते, मस्त चटपटीत अशी आपली भाजी होते. तर ह्याच्यामध्ये आता कसुरी मेथी टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक झाकण ठेवून 1-2 मिनिटाची आहे ना वाफ आपल्याला काढायची आहे. पाहू शकता तुम्ही अगदी झटपट अशी आपली भाजी झालेली आहे. तर हे बघा 2 मिनिट झालेले आहेत. पुन्हा व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघू शकता किती मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. तुम्हाला कळतच असेल बघता क्षणी. आता बटाटाही तुम्हाला दाखवते मी शिजलेला आहे का, तर बटाटासुद्धा आहेत ना छान असा आहे ना शिजलेला आहे. आता गरम आहे हे. बघा भाजी आपली तयार झालेली आहे. आता ह्याच्यावरती आपण भरपूर अशी बारीक चिरलेली आहे ना कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस बंद केला तरीही चालेल, म्हणजे कोथिंबीरचा सुद्धा आहे ना एक छान फ्लेवर चव येईल. कसुरी मेथी टाकली, कोथिंबीर टाकली, मस्त अशी चटपटीत आपली भाजी झालेली आहे. बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.